बर्फाचा डोंगर आहे, सगळा बर्फ आता वितळतो. लिटरली असं दरवाजात बाहेर आल्या आल्याच इथे छान बर्फ आहे. चेतननी ऑलरेडी डोअर ओपन केलंय. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विंटर ट्रिप सुरू झालेली आहे, अर्धा रस्ता ऑलरेडी क्रॉस केलेला आहे आणि समोरच्या डोंगरांवरती ऑलरेडी बर्फ दिसायला सुरुवात झालेली आहे. आपण जाणार आहोत स्नोई माउंटन्समध्ये. व्हेरी एक्सायटेड.
हाफ रस्ता आता क्रॉस केलेला आहे आणि ॲक्च्युली घरातून बाहेर पडताना लक्षात आलं की सिया शौर्यचे ना शूज पण थोडेसे टाईट होतात. तर मी म्हणलं की जर का जाता जाताच्या रस्त्यावरती एखादे चांगले शूज वगैरे मिळाले, स्नो शूज, स्नो बूट्स म्हणतात ॲक्च्युली, तर ते घेईन. त्यामुळं मग इथे जवळच एक वॉलमार्ट आहे. ॲक्च्युली तुम्हाला दिसत असेल इथून ना, मला माहिती नाही ते खूप लांब आहे, पण तिथे स्नो कॅप माउंटेन्स दिसतात. तर इथून आता जो रस्ता आहे ना तो सगळा आपल्याला घाटाचा रस्ता आहे डोंगरा डोंगरामध्ये. तर त्याच्या आधीचं जे वॉलमार्ट आहे तिथे आम्ही थांबलोय. बाहेर खूप वारं होतं, किती ऐकू आलं माहिती नाही, पण चला आता बूट घेऊया. आहेत का बघूया पहिले. मी म्हणलं की जिथे बर्फ आहे त्याच्या जवळच्या वॉलमार्टमध्ये इझिली शूज वगैरे ते अवेलेबल होतील, ग्लव्स, सॉक्स या सगळ्या गोष्टी, म्हणून डायरेक्ट तिकडेच आलो.
या पण आता इथे समरी क्लोथ.
आणि जर या आपण इथे ऑलमोस्ट आता समरचे कपडे आलेत. कुठे जायचं? तरी पण जर का नाही मिळाले ना शूज, तर जे जुने आहेत ते मी घेऊन आले, तर तेच मग वेअर करतील मुलं. थोडं फास्ट चालतोय कारण की मुलं वगैरे सगळे गाडीत बसलेत आणि मी आणि चेतन फक्त आलोय, जेणेकरून लवकर काम करून लवकर परत निघता येईल, कारण की बर्फ असणार आहे रस्त्यामध्ये, सो ट्रॅफिक वगैरे लागू शकते. बघूया. लहान मुलांच्या शूज सेक्शनमध्ये आम्ही आलो आणि बऱ्याच ठिकाणी शोधलं पण काहीच मिळालं नाही जास्त. एकच इथे एवढा सेक्शन आहे जिथे असे बूट आहेत जे पाण्यामध्ये वगैरे स्नोमध्ये ओले होणार नाहीत. तर हे मला चांगलं वाटले सियानासाठी, पण ते पण येतील का नाही माहिती नाही. सात आठ, कारण की अशा मधले नंबर नाही आहेत, काही काहीच नंबर आणि शिल्लक आहेत, शू साईज काय काय शिल्लक आहेत. त्यातल्या त्यात मला वाटते हे येतील. आणि शौर्यसाठी हे चेतनच्या हातात, शौर्यसाठी हे सिम्पल असे वाले घेतलेले आहेत, कारण की दुसरी कुठली व्हरायटीच नाहीच आहे इथे अवेलेबल.
हो ना, हे ब्लू आहेत पण हे लहान आहेत.
ते लहान आहेत.
पण ठीक आहे, त्याचे ऑलरेडी पण आहेत शूज, सो ते पण घालू शकतो किंवा हे पण घालू शकतो. आणि मग जे यूज नाही होणार आमच्याकडून तर ते मग मी नंतर रिटर्न करेन असं विचार करते. आणि जर यूज झाले तर मग काय प्रश्नच नाही. सो असं आहे. पण इथे ना कलेक्शन एवढं छान आहे ना चेतन, सगळ्याच गोष्टींचं.
हो.
आपल्याकडे जसं आहे ना वॉलमार्ट, त्याच्यापेक्षा खूप चांगलं वॉलमार्ट आहे.
हो.
आणि हे ना आउटस्कर्ट्समध्ये आहे ना वॉलमार्ट, इथे जास्त गर्दी नाही आहे. आमचं जे वॉलमार्ट आहे जिथे आम्ही नेहमी जातो तर ते सिटीमध्ये आहे ना एकदम, तर तिथे काही शिल्लक नसतं. पण इथे तुम्ही बघाल तर एवढी व्हरायटी आहे की काय विचारायलाच नको.
पण आम्हाला जे पाहिजे त्याच्यात व्हरायटी नाहीये.
एक्झॅक्टली, पण हां ते आहे. बट अदर दॅन that कपडे, गॉगल, लहान मुलांचे शूज इतके क्यूट क्यूट आहेत सगळे. बघू जाताना जर का जमलं तर. आणि हे एक शूज होते, पण हे ना पावसात चालतात का नाहीत मला माहिती नाहीये.
Cowboy shoes.
Cowboy shoes. आणि ह्याला असे हे पण आहे खाली,
हा, सोल वगैरे आहे.
काय माहिती, कदाचित हे चांगले आहेत, बट आता लक्षात येत नाहीये. सो It's okay, हेच घेऊन जाऊया.
हम्म. ठीक आहे, चला.
तर या दोघांना पण हे शूज आणले आहेत. येतात का तुला?
Huh? But when I go on my heels, I fall backwards.
पण तसं का करायचंय?
पण तसं नको करूस, NEET walk करायचं.
But it's fun to walk on my heels.
आणि हे शौर्यासाठी आणले.
I'm walking on my
शौर्य येतात तुला व्यवस्थित?
Yes!
Okay.
From Minecraft.
आता इथे आमचा ब्रेक चालू आहे खाण्याचा. शौर्य काय खातोस?
Mm.
ऑरेंजेस. चेतन ऑरेंजेस सोलून देतात. आणि तिकडे पिशवीमध्ये साली कशा सगळं मिक्स केलं कशाला? चांगल्या ऑरेंजेस मध्ये साली.
हा, मग कळतं की चांगले कुठले, खराब कुठले.
घरी गेल्यावर तर परत सगळं सेपरेट करावं लागेल. आणि राहिले तर एवढेसेच आणलेत, मला वाटलं भरपूर आणलेत.
राहिले तर. हो, थोडेच आणले. वीस आणलेले तरी.
हा मग काय भरपूर आहेत की.
मग संपून जातील.
आणि इकडे ना व्हॅलेंटाईन्स डेला हे वाले असे डोनट्स आणलेले चेतननी. आता खूप कमी राहिलेत ऍक्च्युली, बारा होते, आता तीनच राहिलेत.
बारा होते.
तर शिल्लक होते म्हणून मी हे पण घेऊन आले खायला. रस्त्यात वाटेत जरा भूक वगैरे लागली तर. हा तर केवढा छान आहे पर्पल, आणि हा रेड पण छान आहे, पण मला जास्त करून पर्पल आवडला. क्यूट एकदम.
Mm.
कधी पोहोचणार?
अजून इथे दीड दोन तास लागतील, कारण आता घाटाचा रस्ता आहे ना, स्लो स्लो असेल आणि ट्रॅफिकचं माहिती नाही किती आहे.
हम्म बघूया आता.
हम्म.
Mm.
शौर्य
Uh.
शूज आवडले तुला?
Mm-hmm.
Okay. आणि इथे सियाना समोर बसली टीव्ही बघत. काय ग ए मुली, C you, काय बघतीयस?
It's not a T V. Hi. Just something.
<laughs> हाय कर व्लॉगला.
Hi.
निवांत चालू आहे सगळ्यांचं. आणि सुश्रुत गेलाय वॉलमार्ट मध्ये, त्याला घ्यायचे होते सॉक्स. आता इतक्या वेळेस त्याचं सॉक्स काय, घरात तर एवढे आहेत.
त्याला थंडीचे सॉक्स पाहिजे त्याला specifically काहीतरी.
No. He he wanted to go
हो का?
हा, घरात शोधायचे नव्हते म्हणून तिथं थांबणारच आहेत आपण तर घेतो.
shish.
<laughs> काय फनीच आहे बाबा मुलगा. आणि हे वॉलमार्ट आहे असं. आम्ही जाऊन आलो, मी आणि चेतन बूट घेऊन आलो मुलांना. तर आता सुश्रुत गेलाय. शौर्य रस्त्यात जाऊ नको बाळा. वेदर एकदम छान आहे ना, जास्त थंडी नाही.
इथे छान आहे, आता वर गेल्यावर बघ.
हा, गाडीचा हॉर्न वाजतो ना, पी पी पी. हे शौर्याचे हे जुने बूट आहेत.
हम्म.
तर हे
Yeah. Uh, there's a bear, big bear.
थोडेसे टाईट होत आहेत असं वाटतंय मला.
या
बघू बरं शौर्य.
घालून बघ बरं, येतीलच हो. ते बाहेरून जर असं तसं वाटतंय, फक्त यायलाच पाहिजेत.
वाटतंय ना, यायला पाहिजेत ऍक्च्युली.
हम्म. वरतून पण एक रोड जातो.
एक्झिट आहे कुठलं तरी.
हा लेक एरोहेडचा एक एक्झिट आहे ना, आणि एक दुसरा आहे तो बिग बेअर.
एक्झिट आहे.
हा इकडे जातो तो लेक एरोहेड, खाली जातो क्रिस लाईन, आणि समोर जातो तो बिग बेअर I think.
एक क्रेस्ट लाईन.
काय जबरदस्त बांधलंय हे इंटरसेक्शन.
हो ना, आणि केवढ्या वरती आहेत आपण, फुल डोंगरावरती.
इन्सेन.
मस्त बांधलं एकदम. आता थोडी थोडी ट्रॅफिक पण लागायला लागली का हा रस्ता?
हो, सिंगल सिंगल रोड झाला आता. आधी टू लेन होते ना, आता सिंगल लेन.
हा, आता जरा स्लो. आता बर्फ कधी पण स्टार्ट होऊ शकतो.
हो,
सगळ्या बघ की कशा ऑल व्हील ड्राईव्ह.
हम्म. आता खूप जास्त घाटातला रस्ता आहे आणि एवढा वळणा वळणाच आहे, आणि मध्ये मध्ये ना खूप सारे असे व्ह्यू पॉइंट्स पण आहेत. लोक थांबलेत, पण आम्ही थांबणार नाही आहे कुठे, डायरेक्टच जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढ्या वळणा वळणाच्या रस्त्यामध्ये आता मला असं गरगरायला लागलंय थोडंसं. आम्हाला सगळ्यांनाच मोशन सिकनेसचा त्रास आहे. जर ड्रायव्हिंग करत असेल तर एवढा मोशन सिकनेसचा त्रास म्हणजे उलटीचं वगैरे फिलिंग असं येत नाही, जाणवत नाही ते. पण जर का साईडला बसलेलं असेल किंवा मागं बसलं असेल तर खूप जाणवतं. तर सिया, शौर्य आणि मी, आम्हाला तिघांना जरा जास्त आहे. चेतनना तसं त्यातल्या त्यात कमी आहे ना.
पण होतं मला पण म्हणजे असं, पण मी मोस्टली ड्राईव्ह करत असतो सो तो होत नाही.
हा हा, पण साईडला मग बसले चेतन तर त्यांनाही होतो. आणि म्हणजे दोन्ही साईडला कधी कधी माउंटन्स आहेत मोठे मोठे, कधी कधी एका साईडला अशी दरी आहे, खूप जास्त खोल आहे.
दिसत असेल कदाचित. आणि गाडीचा स्पीड ना खूप जास्त आहे, त्यामुळं पटकन लक्षात येत नाही. पण येस, ऑलमोस्ट. आता एखादा सिनिक पॉइंट दिसला तर थांबा ना, म्हणजे आपल्याला दाखवता येईल की कसं आहे वगैरे. पटकन मी एकदा उतरून असं बघू का? इथे वरती कसं चढायचं पण?
चढ नाही, इथे बघ, इथे पाथवे छोटस.
इथे चेतननी लगेचच थांबवली गाडी. इथे छोटासा पाथवे आहे, तिथून कुठल्या तर परत बूट घालावे लागतील. तुम्ही दाखवून आणता प्लीज.
वरती जायला छोटा रस्ता आहे आणि इथं आलं की असा व्ह्यू आहे जबरदस्त. आणि इथे मागे डोंगर आहे आणि आपली गाडी
कसं दिसतंय?
खूप भारी दिसतंय.
मी काय म्हणतेय, पुढे जाऊया पटकन आणि मग बर्फ दिसायला लागल्यावरती तोपर्यंत ड्रोन वगैरे घेऊया ना मस्त.
ठीक आहे, चालेल, ठीक आहे.
जरा लवकरच जाऊया, म्हणजे कसं सूर्य म्हणजे सनसेट होण्याच्या आधी गेलो तर म्हणजे चांगला, हा मग व्ह्यू चांगला होईल, दिसेल आपल्याला, नाही का?
हम्म उजेड उजेड असेपर्यंत वर जाऊ, म्हणजे स्नो वगैरे दिसेल चांगला. ठीक आहे. येस.
तर आता थोडा थोडा बर्फ दिसायला सुरू झालेला आहे. फार नाही अजूनही दिसत आहे, पण ऍटलिस्ट पांढरं पांढरं दिसायला लागलं जरा. आतापर्यंत काहीच दिसत नव्हतं आणि इकडे जरा जास्त दिसतोय ना.
हम्म
जिथे सूर्यप्रकाश पडतोय तिथे कमी कमी होत चाललाय बर्फ. जिथे सावली आहे तिथे बऱ्यापैकी दिसतोय. सिया शौर्य बघितलं का? सियू झोपली सिया ना? अरे तू बघितलंस बर्फ? अरे इथे बघा खूप आहे, इथे पडला बाबा.
हम्म जरा आहे.
मी म्हटलं काय ह्या वेळच्या ट्रिप मध्ये काय बर्फ बिर्फ दिसतोय का नाही? हा
I love snow.
हो ना, या Late बर्फ आहे, म्हणजे यावेळेस बहुतेक लेट येणार आहे बर्फ.
तरी आता मागच्या आठवड्यातच स्नो स्टॉर्म झालाय.
Pink.
हम्म
इकडच्या बाजूला आहे पण नाही का बऱ्यापैकी सगळ्या कौलांवर वगैरे बर्फ आहे घरांच्या.
आहे
मस्त दिसतंय एकदम.
We're getting one step.
पण ऑफकोर्स लास्ट टाइम जेवढा होता तेवढा तरी नाहीये.
त्याच्या या. आणि लास्ट टाइम आम्ही याच वेळेस आलेलो इथे, एक्झॅक्टली म्हणजे सेम टाइम.
सेम टाइम. आता भरपूर स्नो दिसायला लागला, म्हणजे आता ऍक्च्युली आपण स्नो मध्ये आलो ना.
या.
इथे आता पूर्ण वरपर्यंत स्नो आहे आणि इव्हन झाडांवर वगैरे पण बर्फ पडलाय. आणि रस्ते सगळे ओले आहेत कारण की तो बर्फ वितळतो आणि पाणी होतंय. आणि ठिकठिकाणी लोकांनी अशा गाड्या पार्क केल्यात आणि खेळतायत लोक. थोडं स्लो चालवा चेतन.
हम्म
कितीची स्पीड लिमिट आहे इथे?
स्पीड लिमिट भरपूर आहे, पंचावन्न आहे, पण मी पंचवीसनीच चालवतोय.
हा हा
फिफ्टी फाय माइल्स पर आवरची स्पीड आहे, पण मी ट्वेंटी फायने चालवतोय.
हा ऑलरेडीच आपण एवढं स्लो म्हणजे स्लो चालवतोय, तरी पण मला असं भीती वाटते, कारण की रस्त्याचं काही सांगता येत नाही ना, कधी कधी बर्फ तयार झालेला असतो रस्त्यावरती आणि गाडी सटकण्याची चान्सेस असतात.
हो.
This was the place.
इथे होतो का आपण? गरमागरम इथं खायला काहीतरी मिळालं असं कॉर्न म्हणजे भुट्टा किंवा काय भजी वगैरे. भजी पण करू शकतो आपण, पण बेसन कुठून आणणार?
याऐवजी पण हा, बेसन नाही आणलं आपण आणि एवढं तेल पण नाही आणलं ना तळण्याचं.
आम्ही पोहोचलेलो आहोत. किती वेळ आहे? एक मिनिट, म्हणजे याच रस्त्यावरती.
आलं ते काय याच रस्त्यावर.
सनसेट व्हायला लागलाय, छान दिसतंय एकदम. आतमध्ये हे तयार झालं असं काचेवरती बाष्प. इकडूनच जायचं का?
हो
मस्त येते स्नो वगैरे मुलांना खेळायला.
हो हो मस्त आहे.
हा
घराच्या इथे पण असेल ॲक्च्युली.
कदाचित
बोल्डर बे इस्टेट.
इथेच जायचंय.
हो, इथेच जायचं.
Wow,
Once we stop, I think my head.
या वेळेसचं घर अजूनही मी बेस्ट एक बुक केलंय. म्हणजे लास्ट इयरचं जे होतं.
हो, खूप भारी. हे वाला आहे राईट साईडचा हे.
कुठलं हे?
हो,
वाव,
Good luck.
हे वाला आहे.
सातशे पन्नास. हे वाला आहे सातशे पन्नास.
ओ हे आहे ग्रीन.
हो,
ए हे पण लावलंय ते बेअर
बेअर.
I know.
लावलं ह्यांनी. आणि इकडे केवढा स्नो वगैरे पडला ना साईडला मुलांना खेळायला.
व्यवस्थित आहे, मस्त खेळायला पोरांना.
I think my head is starting to ache a little.
सियानाचं डोकं खूप दुखतंय कारण की मोशन सिकनेसमुळे.
It's starting to ache when is this?
एवढा वेळ झाला सियानाने एवढं रड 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 केली, डोकं दुखतंय डोकं दुखतंय. ॲक्च्युली आमच्या सगळ्यांचंच डोकं दुखतंय. एकदम थंडीमध्ये आलं आणि एवढ्या उंचावरती आलं ना की जरा डोकं एकदम दुखतं, कारण की ट्रान्झिशन खूप फास्ट असतं, तर त्यामुळे थोडंसं जाणवतं.
Well, it's fluffy
बरं आहे का आता?
a little because you stopped.
हा,
It just that my head was aching because my all of the food in my tummy was wiggling and it couldn't go in my head so straight and then it couldn't go.
नाही, आता आता मी काय म्हणतो, तुझं आता डोकं दुखत होतं ना, तर तू जरा शांतपणे बस जरा, काही खेळू बिळू नको,
आता तू काहीच आता खेळू वगैरे नको स्नो मध्ये.
What?
राहू दे.
Oh man.
Let's not do the snow play.
Snowman वगैरे राहू दे जरा. हा, Shaurya जाईल.
Oh.
सियानाला चिडवतोय सुश्रुत. चला आम्ही आता उतरतो आणि मग तुम्हाला दाखवते की कसं आहे House वगैरे या सगळ्या गोष्टी.
Stop. Stop. Yeah.
बापरे, इथं दरवाजा खट्ट की नाही लागला इथं खाली असं.
Hello.
पण मला सियाना दरवाजा एवढा जोरात लागला, स्क्रॅचेस वगैरे आले नाही ना?
What?
राहू दे सियाना, दरवाजा उघडून परत लाव.
हा, बंद कर, बंद कर आता, जास्त उघडू नकोस. हा, एकदम दरवाजा जोरात मी असा उघडला, मला नाही माहिती ना खाली बर्फाचा डोंगर आहे, सगळा बर्फ आता वितळतो. लिटरली असं दरवाजात बाहेर आल्या आल्याच इथे छान बर्फ आहे. चेतननी ऑलरेडी डोअर ओपन केलंय. काय म्हणलं?
क्रेझी भारी घर आहे.
हो, जबराच आहे, जबरदस्त कॅबिन.
जबरॅक्स आहे,
म्हणजे मला मी म्हणलं बेस्टच बुक करायची यावेळेस.
खूपच भारी आहे काय.
सनसेटचा टाईम होता तर पहिल्यांदा चेतन ड्रोन उडवण्यासाठी बाहेर गेले. त्यांना खूप आवडतात या सगळ्या गोष्टी. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते, कारण की video खूप मोठा होणार. पण पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅबिन कशी आहे या सगळ्या गोष्टी शेअर करणारच आहे. तर पुढचा video बघायला अजिबात विसरू नका. आणि आजचा video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.